सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स आपला घरचा सोनार. आता सजुया नख शिखांत अलंकारांनी जसजशी विधानसभेची निवडणूक जवळ येते तसं वार महायुतीच्या बाजूने फिरू लागलाय नाशिक मध्य मतदारसंघात प्राध्यापक देवयानी फरांदे यांचा विजय निश्चित मानला जातोय त्यांनी प्रचार कार्यात जोरदार आघाडी घेतली आहे शेकडो नागरिक त्यांच्या प्रचार कार्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत महिला पुरुष तरुण तरून, तरुणी ज्येष्ठ नागरिक सहभागी होत आहेत प्राध्यापक देवयानी फरांदे यांची प्रचार रॅलीतील नागरिकांची गर्दी बघता विरोधकांची झोप उडाली आहे गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांमुळे नागरिक देवयानी फरांदे यांच्या बाजूने भक्कमपणे उभे राहताना दिसत आहेत समाजातील सर्वच घटकातील नागरिकांसाठी देवयानी फरांदे यांनी काम केलंय गेल्या दहा वर्षात मतदारसंघाचा कायापालट फरांदेंनी केलाय त्यामुळे साहजिकच मतदारसंघातील प्रत्येकाच्या मनात देवी आणि फरांदे यांच्या बाबत आपुलकी निर्माण झाली आहे विशेष म्हणजे गेल्या दहा वर्षातील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता नागरिकांमध्ये मिसळून काम केलंय निम्म्या रात्री जरी मतदारसंघातील एखाद्या नागरिकाने मदत मागितली तरी त्या तात्काळ धावून जातात त्यामुळे यंदा ठरवलंय नागरिकांनी की पुन्हा विधानसभेत देवे आणि फरांदे यांनाच पाठवायचं बिरो रिपोर्ट नाशिक